महर्षी वाल्मिकी विद्यालय वाल्हे या ठिकाणी भरली महाविद्यालयीन जीवनातील आठवणींची शाळा. रयत शिक्षण संस्था संचलित महर्षी वाल्मिकी विद्यालय वाल्हे सन 2001 ते 2002 इयत्ता 12वीच्या वर्गातील मित्रमैत्रिणींच्या अथक मेहनत आणि निरपेक्ष सहकार्य भावनेच्या माध्यमातून आयोजित केलेल्या स्नेह मेळाव्यात बरोबर 23 वर्षांनी पुन्हा एकदा महाविद्यालयीन जीवनातील संस्मरणीय आठवणींना उजाळा दिला गेला. नदी नाले नितळ पाण्यानं वाहत होते, त्यात मित्रांनी बनवलेली कागदाची नाव होती. खेळायला जणू मैत्रीचा गाव होता. या दुनियादारीत हरवून गेल्यावर समजले की बालपणीचा तो काळच बरा होता. ग्रामदैवत काळभैरवनाथ आणि महर्षी वाल्मिकी ऋषींच्या स्पर्शानं पुनीत झालेल्या वाल्हे गावातील ज्या पवित्र ज्ञान संकुलामध्ये आपण घडलो, त्या महाविद्यालय आणि गुरुजनांप्रती असणारी कृतज्ञता भेटीच्या रूपाने पूर्ण करत पुन्हा एकदा भरलेल्या शालेय जीवनातील आठवणींचा वर्ग सगळ्यांना बालपणीच्या काळात घेऊन गेला. स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित सर्व गुरुजनांचा पुष्पवृष्टींच्या माध्यमातून संपन्न झालेला स्वागतचा सोहळा, पाद्यपूजन सोहळा तसेच विद्यार्थी वर्गाकडून संपन्न झालेला सन्मान सोहळा जणू हे सारं अविस्मरणीय आहे अशी भावना बोलून दाखवताना आम्हाला मनस्वी आनंद होत असल्याचं भाव सर्व शिक्षकांच्या चेहऱ्यावर अगदी ठळकपणे जाणवत होते. प्रतिमा पूजन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन आणि दीपप्रज्वलनानं स्नेह मेळाव्याची सुंदर अशी सुरुवात झाली. दिवंगत गुरुजन आणि मित्रपरिवार श्रद्धांजली समर्पित करत त्यांच्या आठवणी जागवल्या गेल्या. मनोगताच्या माध्यमातून महाविद्यालयीन जीवनातील संस्मरणीय आठवणींना उजाळा देत असताना प्रत्येकाच्या भावना मात्र अनावर होत होत्या. उपस्थित गुरुजनांमुळं आम्ही घडलो आणि म्हणूनच प्रत्येकाच्या मनात आपल्या गुरुविषयी कृतज्ञता असल्याचं विद्यार्थ्यांनी बोलून दाखवले. स्नेह मेळाव्यासाठी निवृत्त गुरुजनांपैकी आदरणीय गुरुवर्य श्री रासकर सर, वारे सर तसेच सध्या सेवेत कार्यरत असणारे शेवते सर, शेवते मॅडम आणि अध्यक्ष म्हणून आदरणीय गुरुवर्य श्री चितळे सर उपस्थित होते. आजचा स्नेह मेळावा हा आम्हा सर्वांच्या आयुष्यातील अविस्मरणीय स्नेह मेळावा असल्याचं गुरुजनांनी बोलून दाखवले. आजही गुरुजनांचा तोच दरारा विद्यार्थी वर्गाच्या मनात डोकावत होता. शिस्त हा शाळेचा आत्मा असतो अशी सामूहिक भावना गुरुजनांनी बोलून दाखवताना तुम्ही आमच्यावर केलेले संस्कार आम्ही कदापिही विसरणार नाही हे विचार गुरु शिष्यातील अतूट नात्याची आठवण करून देत होते. सर्व विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाला स्नेहभेट म्हणून इन्व्हर्टर दिला. अमित पवार या विद्यार्थ्यांना सर्वांना सुंदर भेटवस्तू दिली. सर्व मित्रपरिवारानं मनोगतांच्या माध्यमातून महाविद्यालयीन जीवनातील अनेक आठवणींना उजाळा दिला.
आम्ही सगळे व्यस्त आहोत म्हणून आम्ही सगळे मस्त आहोत, ही सागर भुजबळ या विद्यार्थ्याची प्रतिक्रिया अगदीच उद्बोधक होती. आनंद आणि उत्साहाबरोबर संमिश्र भावनांनी सजलेल्या सोहळ्याची सांगता मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा या गाण्यानं झाली. त्या प्रसंगी प्रत्येक जण भावूक झाला होता. या संस्मरणीय सोहळ्याच्या आयोजनासाठी विकास पवार, सागर भुजबळ, रेश्मा शेंडकर, शुभांगी देवकर, स्वाती जगताप, सारिका तावरे, नवनाथ जगताप, शेखर पवार, सागर भुजबळ, अतुल नाझरे या आणि इतर सर्व मित्रपरिवारानं अतोनात मेहनत घेतली. संपूर्ण सोहळ्याचं प्रभावी आणि प्रत्येकाच्या काळजाला हात घालणारं सूत्रसंचालन मनातला आवाज निवेदक श्री संतोष एरंडे यांनी केले व आभार सौ अश्विनी पवार यांनी मानले. DSP news live Purandar प्रतिनिधी विक्रम माळवतकर.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.